ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दहिटणे येथे बांधकाम कामगारांसाठी साकारण्यात आलेल्या गृहप्रकल्पातील लाभार्थ्यांना घराच्या चाव्या देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी दिनांक 17 ऑगस्ट रोजी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर तब्बल 8 महिन्यांनी प्रथमच ते सोलापूर शहरात येत आहेत. काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांच्या तोंडावर मुख्यमंत्र्यांचा सोलापूर दौरा होत असल्याने पक्षाकडून शक्तीप्रदर्शनाची संधी साधली जाण्याची शक्यता आहे. या दौऱ्याच्या निमित्ताने भाजप कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. शहर उत्तर मतदारसंघातील दहिटणे येथे सोलापुरातील असंघटित बांधकाम कामगारांसाठी 125 कोटी रुपयांचा गृहप्रकल्प उभारण्यात आला आहे. हा प्रकल्प 5000 सदनिकांचा आहे. पहिल्या टप्प्यात त्यातील 1200 सदनिका बांधून पूर्ण आहेत. या सदनिकांचा हस्तांतरण समारंभ 17 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते चाव्या देऊन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच सोलापूर शहरात येत आहेत. पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या तोंडावर सोलापूर शहरात मुख्यमंत्र्यांचे आगमन होणार असल्याने भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. या कार्यक्रमासाठी लाभार्थींसह 10,000 लोक उपस्थित राहण्याचे नियोजन करण्यात आले आहे. पावसाचे अंदाज घेत मुख्यमंत्र्यांच्या स्वागताची तयारी सुरू झाली आहे. तसेच दुरावा निर्माण झालेल्या भाजपच्या आमदारांसाठी मनोमिलनाची ही एक संधीच असणार आहे. राज्यासाठी पथदर्शी प्रकल्प दहिटणे येथे बांधकाम कामगारांसाठी साकारण्यात आलेल्या गृहप्रकल्पातील पहिल्या टप्प्यात 1200 घरांचे बांधकाम पूर्ण झाल्याने 1200 कुटुंबियांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सदनिकांचे हस्तांतरण केले जाणार आहे. या गृहप्रकल्पातील घरांची आखणी ही येथे राहावयास येणाऱ्या कामगारांचे राहणीमान, दर्जा व प्रतिष्ठा उंचावणारी आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेअंतर्गत राज्यातील पहिला गृहप्रकल्प माझ्या मतदारसंघात होत आहे. हा गृहप्रकल्प राज्यासाठी पथदर्शी ठरेल, अशी प्रतिक्रिया आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.